नमस्कार, हे बघा, हे आहे चष्मा साफ करायचं औषध. चष्मा साफ करायचं म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण चष्मा आणायला जातो त्यावेळेस चष्मा देतात आणि त्याबरोबर हे लिक्विड देतात. हे असं त्याच्यावरती हे बघा हे चिन्ह आहे आणि त्यावेळेस ते आपल्याला सांगतात असं ह्याच्यावरती हे टाकायचं, हे असं टाकून साफ करू करायचं म्हणजे चष्मा एकदम चकाचक होतो. चष्मा तर चकाचक समजा हे चष्म्याचंच औषध आहे, त्याचं काही नाही, पण चष्मा न साफ करता अनेक वस्तू साफ करू शकता. हे म्हणजे बघा मोबाईल आता किती आपण किचनमध्ये घेऊन जातो, तेलकट होतो, घाण होतो, त्यावेळेस ह्याचे एकच थेंब टाकायचा आणि ह्यानी असा पुसून घ्यायचा. असा बघा चकाचक हे चष्मा, मोबाईल आणि अजून हे बघा चष्मा साफ करू शकतो, आरसा साफ करू शकतो, मोबाईल साफ, आरसा पण किती पण घाण झालेला आरसा असू द्या, त्या आरशाने हे दोन थेंब टाकायचे आणि त्यांनी टिश्यू पेपर नाही तर मग साधा पेपर रुमाल ह्यानी आरसा साफ करून घ्या, चकाचक आरसा निघतो.